कालचा मुक्काम जुनोनी गावात आणि आज सकाळी पहाटे पाच वाजता काकड आरती. काकड आरती करून dindi मार्गस्थ झाली.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची तोडून या गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट.
अरे वा, आज नाश्त्याला मिसळ दिसतेय.
हे आमचे आचारी बघा.
नाश्ता करून परत dindi मार्गस्थ झाली. आजचा दुपारचा प्रसाद यांच्याकडे. स्वयंपाक तयार होईपर्यंत वारकरी तिथे भजन करतात. ज्यांच्याकडे प्रसाद असतो त्यांना फेटा बांधून वारकरी सत्कार करतात. जे लोक दमतात, थकतात, वयस्कर असतात ते गाडीमध्ये बसतात. गाणी म्हणणं, अभंग म्हणणं, नामस्मरण सुरूच असतं. आज मुक्काम गोडसेवाडी इथं. गोडसेवाडीच्या लोकांनी एका लग्नाच्या हॉलमध्ये सगळ्या वारकऱ्यांची अतिशय सुंदर व्यवस्था केली. गोडसेवाडीत कणकवलीचे कोकणी लोक भेटले आणि त्यांनी सर्वांसाठी भेळेचा मस्त कार्यक्रम केला. आता रात्रीच्या जेवणाची तयारी. काही दमणं थकणं या लोकांना आहे की नाही? विठुराया, तुझा महिमा अगाध आहे. जय हरी विठ्ठल.